माझ्याकडे माहिती आली आहे की इकडे शुगर फॅक्टरीसाठी 200 एकर जागेचा शोध आमचे रोहित पवारांचे वडील ते घेत आहेत आणि त्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी संपर्क करत आहेत काही लोकांशी. म्हणजे आता मी बोलणार आहे, जर ते झालं तर या भागामध्ये नक्कीच साखर कारखानाही उभा राहू शकेल. पण एक सांगतो शेतकऱ्यांना, माझ्या बांधवांना, की धानाचं पीक आपण नेहमी घेत असतो, पण त्याचं नियोजन वेगळं वेगळं. 10 एकर असेल तर 10 एकरमध्ये धान लावू नका, 2 एकरमध्ये दुसरं पीक, केळीचं पीक लावा, काही नगदी पीक लावा. ते प्रत्येक तुमच्या ऋतूला ते त्याप्रमाणे सूट होत जाईल. जो पावसाळा असेल किंवा उन्हाळा असेल, आता उन्हाळ्यामध्ये पावसाळा, आता पुढच्या महिन्यामध्ये पावसाळा सुरू झाला की जुलै महिन्यामध्ये भाजीपाल्यांचे भाव गगनाला मिळतात. त्यावेळेस आपण काहीच करत नाही. 100-200 रुपये किलो मिरची असते, 100 रुपये टमाटर जातात पावसाळ्यात. त्यावेळेस आपल्याकडे उत्पन्न होत नाही, सगळे उन्हाळ्यातच काढतो आणि भाव पडतात, मग आपल्याला काही दर मिळत नाही. त्यामुळं 2 पीक धानाची घेतण्यासाठी आपल्याकडे तयारी आहे. काम.